श्री संत भिकाराम महाराज जन्मोत्सव निमित्त पालखी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. श्री संत भिकाराम महाराज यांच्या जन्मोत्सव व स्थापना दिनाचे औचित्य साधून आज 24 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता भव्य पालखी दिंडी व पायदळवारी सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. या पालखी सोहळ्याची सुरुवात शास्त्री चौक येथून करण्यात आली. येथून गणपती मंदिर, श्री गजानन महाराज मंदिर मार्गे ही पालखी श्री क्षेत्र आष्टा येथे नेण्यात आली. टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात भाविकांनी पायदळवारीत सहभाग घेतला. पालखी दिंडी दरम्यान संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हाऊन निघाला होता. महिला, पुरुषांसह युवक, युवती, वृद्ध भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेल्या या वारी सोहळ्यामुळे शहरात आध्यात्मिक चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक, वारकरी संप्रदायातील मान्यवर, सेवेकरी तसेच भाविकांचे सहकार्य लाभले. पालखी सोहळा शांततेत व उत्साहात संपन्न झाला.